राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
नगर तालुक्यातील गुंडेगाव परिसरात मागील 3 ते 4 दिवसांपासून वादळी वारा व सततच्या अवकाळी पावसामुळे फळबागांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. याबाबत नुकतेच तालुका कृषी अधिकारी विकास पाटील, मंडल कृषी अधिकारी नारायण कारंडे, कृषी पर्यवेक्षक संजय बोर्डे, तलाठी पांडुरंग कोतकर यांनी पाहणी केली. मे महिन्याच्या सुरुवातीपासून पडलेल्या अवकाळी पावसामुळे काही प्रमाणात फायदा जरी झाला असला तरी कांदा उत्पादक तसेच फळबाग शेतकऱ्यांचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परिसरात मोठ्या प्रमाणात कांद्याचं पीक तसेच फळबागा आहेत, परंतु मंगळवारी 20 मे रोजी झालेल्या वादळी पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं फळझाडं उन्मळून पडले. तसेच आंबा, डाळिंब तसेच शेतामध्ये उघड्यावर साठवलेल्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाऊस उघडून कांदा थोडा सुकेल या आशेनं शेतकरी निवांत होता, परंतु या पावसामुळे शेतात उघड्यावर ठेवलेला कांदा अक्षरशः सडण्याच्या स्थितीत गेलाय. दुष्काळात जगवलेला कांदा फेकून देण्याची वेळ आल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. तर काही ठिकाणी डाळिंबाची झाडं उखडून फळांचा अक्षरशः सडा पडलाय. तर यामुळे गुंडेगाव भागातील गावांमधील कांदा फळबागा उत्पादकांचं लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज शेतकरी वर्गातून व्यक्त केला जातोय. यावेळी रामदास भापकर, नारायण भापकर, ग्रामपंचायत सदस्य सुनील भापकर, रंगनाथ भापकर, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष भारतीय कृषक समाज तबाजी हराळ, गोपाल बैरागी, नागेश भापकर आदी शेतकऱ्यांनी वादळी वाऱ्यासह झालेल्या नुकसानीचे पंचनामा केलेला असून नुकसान भरपाई लवकर द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून होतीये. प्रतिनिधी दादासाहेब आगळी.
रंगनाथ भापकर. काल अचानक वादळी वारा आणि पाऊस जोराचा आल्याने मोठ्या प्रमाणात झाडांचं नुकसान झालं. डाळिंबाचं, विशेषतः डाळिंब, पेरू आणि कांदा याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे झाडं उलमडून पडलेत. हे पहा, इकडे या बाजूला सगळे तुम्हाला दिसतील आणि फळं पण पडलेत. म्हणजे आता एक महिना दीड महिन्यावर आलेला बाग याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर हे शेतकऱ्यांनी टँकरने पाणी घालून, सोसायटीकडून लोन घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या, परंतु निसर्गाने अशा प्रकारचे नैसर्गिक आपत्ती आली. आज या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी पाटील साहेब, त्यानंतर कोतकर साहेब, तलाठी भाऊसाहेब वगैरे या ठिकाणी सर्व मंडल अधिकारी उपस्थित आहेत आणि त्यांनी तातडीने व्हिजिट देऊन शेतकऱ्यांच्या या नुकसान झालेल्या याचे पंचनामे चालू केले. त्यांना मी धन्यवाद देतो आणि शेतकऱ्यांना भरीव प्रमाणात याचे नुकसान भरपाई मिळावी अशी शासनालाही विनंती करतो.
मी सुनील रामदास भापकर, माजी उपसरपंच, गुंडेगाव. काल अचानक आलेल्या वादळी पावसामुळे या ठिकाणी गुंडेगावातील फळबागांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण जे पाहतो, या ठिकाणी रामदास बाजीराव भापकर यांची डाळिंबाची बाग पूर्णपणे या ठिकाणी फळ गळती झालेली आहे आणि जे काय क्रॉप कव्हर टाकले, स्टेजिंग केलं आहे, हे संपूर्णतः या ठिकाणी मोडून पडलेलं आहे आणि अनेक शेतकऱ्यांचं कांद्याचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी अतिशय तातडीने तालुका कृषी अधिकारी व त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे तलाठी भाऊसाहेब असतील व सर्व अधिकारी वर्ग या ठिकाणी तातडीने आलेला आहे व या ठिकाणी पंचनाम्याचे आदेश त्यांनी तातडीने दिलेले आहेत. तसेच आम्हाला प्रशासनामार्फत अतिशय या खडतर जे अचानक झालेल्या अवकाळीमुळं, पावसामुळं जे नुकसान झालं आहे, याची तातडीने मदत मिळावी अशी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी प्रशासनाला नम्र विनंती करतो.